जय मोरया. मी स्वप्नील चंद्रशेखर रेड्डी. या मंडळाची स्थापना 1965, म्हणजे आजपासून 60 वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झाली. आता या मंडळाचा विषय सांगायचं म्हणलं तर आज आपण गणपती बसून सहावा दिवस आहे, तर आमचे सातव्या दिवसानंतर उपक्रम चालू होतात. जसं परवा दिवशी आठव्या दिवशी महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर उद्या आम्ही मारुती मंदिर परिसराच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपणाचा एक छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सातत्याने आमचे कार्यक्रम वर्षभर चालूच असतात. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, संजय गांधी निराधार योजनेचे जे काय असतात फॉर्म भरण्याचा कार्यक्रम, ते आमच्या मारुती मंदिर परिसरामध्ये सर्व मंडळाचे सदस्य घेत असतात. आणि परवा दिवशी मी एक निमंत्रित करू इच्छितो शिरूर शहरातील नागरिकांना, बुधवार दिनांक 3 या दिवशी सायंकाळी 6 वाजल्यापासून आपल्या आगमनापर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तर या प्रसादाच्या आयोजनाला सर्व भाविक भक्तांनी, गणेश भक्तांनी लाभ घ्यावे अशी मी निमंत्रित करतो आणि थांबतो. याला का कंड आलतं बघ बरं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोल बजरंग जय श्रीराम,
मोरया, मोरया, बली की जय, जय श्रीराम.